श्री स्वामी समर्थ. 2025मध्ये अक्षय तृतीया ही 30 एप्रिल वार बुधवार या दिवशी आता आपण सर्वजण साजरे करणार आहोत. अक्षय तृतीया हे अनन्यसाधारण महत्त्वाचा दिवस हा आपल्या जीवनातील असतो. या दिवशी आपण जे काही काम करतो त्यामध्ये आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. मग ते दान असेल, स्नान असेल किंवा दानधर्म असतील, त्यामध्ये आपल्याला अक्षय पुण्य मिळत असतं. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अक्षय पात्र हे भरत असतो आणि अक्षय पात्र भरल्यामुळे आपल्या घरामध्येच कधीच धनधान्याची कमतरता राहत नाही. आणि त्याचबरोबर या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती सोनं चांदी खरेदी करण्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं. कारण असं म्हणतात ना की या दिवशी जर सोनं चांदी खरेदी केलं तर ते मोडण्याची वेळ आपल्यावरती येत नाही, ते अक्षय असतं आणि त्यामध्ये सतत वाढ होत जाते असते. पण आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला जर सोनं चांदी खरेदी करता येत नसेल तर सोन्याऐवजी फक्त आपल्याला ही या ज्या काही वस्तू आहे यामधली एक जरी वस्तू तुम्ही खरेदी केल्या तर सोन्यापेक्षाही मौल्यवान ही वस्तू आपल्या जीवनामध्ये खूप काही घेऊन येईल. तर या वस्तू कोणकोणत्या आहेत त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, या दिवशी तुम्हाला धन्यांची खरेदी करायची आहे. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. आपण धनत्रयोदशीला देखील धन्यांची खरेदी करतो बघा. तर थोडे तरी 10 रुपयाचे जरी तुम्हाला धने खरेदी करणं शक्य झालं तर ते तुम्ही खरेदी करावे. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे खडे मीठ. त्याचबरोबर खडे मीठ हे का खरेदी केलं जातं, कारण त्यामध्ये साक्षात माता लक्ष्मी या निवास करत असतात. या दिवशी जी तिसरी वस्तू तुम्ही खरेदी करू शकता ते म्हणजे झाडू. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूपात आपल्या घरामध्ये असतो. अगदी जरी तुमच्या घरात झाडू असला तरीही तुम्ही या दिवशी नवीन झाडूची खरेदी करू शकता. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे पिवळ्या ज्या कवड्या असतात, ज्याची समुद्र मंथनातून उत्पत्ती झालेली आहे, या पिवळ्या कवड्यांची जरी तुम्ही खरेदी केली तरीही त्याचे चांगले फायदे तुम्हाला होतील आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतील. पुढचं आहे ते म्हणजे गोमती चक्र. हे गोमती चक्र भगवान विष्णूंचं प्रतीक मानले जातात आणि हे त्यांना खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही त्यांची सुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे कमलगट्ट्याची माळ. कमलगट्ट्याची माळ जी आहे तर ती कमळाच्या बियांपासून तयार केलेली असते आणि ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय लक्ष्मीकारक वस्तू जर तुम्ही खरेदी केल्या तर याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. अगदी साध्या सोप्या ह्या ज्या वस्तू आहे, 5-5 10 रुपयाच्या वस्तू आहेत, ह्या जर तुम्ही खरेदी केल्या तर आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये जे काही काम आपण करतो त्यामध्ये यश मिळेल. कधीच कोणत्याच गोष्टीची आपल्याला कमतरता भासणार नाही, प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि माता लक्ष्मी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहतील. तर अशा या वस्तूंची नक्की आवर्जून खरेदी करा. श्री स्वामी समर्थ.